तुम्हाला अशा पद्धतीचे खव्याचे गुलाबजामुन आवडतात, पण काय करायचं, फसतात? अजिबात नाही. इथून पुढे तुमचे गुलाबजामुन कधीच फसणार नाही. असेच मऊसूत छानपैकी मुरलेले लुसलुशीत गुलाबजामुन एकदा करून बघा ह्याच प्रमाणात. आता आपण सुरू करूया व्हिडिओला. तर पहिल्यांदा इथे आपण पाव किलो खवा घेणार आहे. त्यासाठी आपल्याला 400 ग्राम साखर लागणार. तुम्हाला पाक जास्त हवा असेल तर 500 ग्राम घेऊ शकता, पण 400 ग्राम पुरेसं आहे. सुरुवातीला आपण साखर एका कढईत किंवा भांड्यात कुठल्या तुम्हाला पाक करायचा आहे त्यात घालून घेऊयात आणि मग वरून साखर बुडेल एवढं पाणी घ्यायचं आहे. कच्चा पाक तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे एकदम पाक घट्ट करायचं नाही आहे. साखर विरघळल्यानंतर आपल्याला फक्त 2 मिनिटासाठी चांगली उकळी आणून घ्यायची आहे, बस. म्हणजे गुलाबजामुनचा पाक अगदी व्यवस्थित तयार होतोय. काही लोकांचा प्रॉब्लेम काय असतोय की गुलाबजामुनमध्ये पाक मुरत नाही. पाक का मुरत नाही तर पाक घट्ट केला जातोय, त्यामुळे गुलाबजामुन पाक शोषून घेत नाही. आपण जर का माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओज तुमच्यासाठी. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता आपला गुलाबजामुनचा पाक तयार झालेला आहे. आणि आता गॅस बंद करून झालं की ह्यामध्ये जरा वेलदोडे पावडर आणि 1 चमचाभर तूप घालू, म्हणजे कसं खाताना खूप छान खमंग पण लागेल आणि दिसतानासुद्धा एकदम तुकतुकीत गुलाबजामुन दिसतात. खव्याचेच असल्यामुळे छानच दिसतात, पण एक शाईन यायचा असं वाटत असेल तर वरून 1 चमचा 2 चमचे तुम्ही तूप सोडा. आता आपण पाव किलो खवा घेतलेला आहे. पाव किलो खव्यासाठी आपल्याला 50 ते 60 ग्राम, जास्तीत जास्त 60 पण नाहीच, 50 ग्राम मैदा आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे जवळजवळ आपल्या आमटीच्या वाटीने अर्धी वाटी एवढंसं घ्यायचं आहे. तुम्हाला जर का ग्राम वजन करायला नको असेल तर ही वाटीने अर्धी वाटी आपण मैदा घेतलेला आहे. आणि मैदा घेऊन झाल्यानंतर त्यामध्ये मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. पण खवा मळताना आपण खवा बाहेरून आणल्यावर ते गार असू शकतं आहे, त्यामुळे आपण बाहेर ठेवायचं.
म्हणजे रूम टेम्परेचरवरच आणायला पाहिजे. त्यानंतरच आपण त्यामध्ये मैदा घालून व्यवस्थित अगदी मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने दाब देऊन दाब देऊन एकसारखं होईल असं, म्हणजे त्यामध्ये खव्याचे गुठळे वगैरे अजिबात राहता कामा नये. अशा पद्धतीने सर्व मैदा मळून घ्या. मैदा आणि खवा खवा मळून झाल्यानंतर लगेचच आपल्याला काय हे ठेवायची गरज नाही. याच्यात आपण छोटे छोटे तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे किंवा असे दाब देऊन हलक्या हाताने गोळे करून घेणार आहोत नेहमीप्रमाणे. असे गुलाबजामुन तुम्ही खरोखर करून बघा, एकसारखे एक छान मस्त गुलाबजामुन बनतात. अजिबात फुटत नाही, घट्ट होत नाही, विरघळत नाही. हा मैद्याचा प्रमाण अगदी परफेक्ट आहे. नाहीतर काय होतात, एक एकदा गोळे घट्ट होतात, कारण आपला मैदा त्यामध्ये जास्त पडलेला असतोय. मैदा जास्त अजिबातच घालायचा नाही. किलोला किलो खवा घेणार असाल तर पाव किलो सफिशियंट आहे. अशा पद्धतीने आपल्याला आता मी इथं पाव किलो घेतल्यामुळे 50 ते 55 ग्रॅम एवढंच मी मैदा घेतलेली आहे. बस झालं. आता एवढं सगळे गोळे झाले. आपलं तेल पण तयार आहे. तेल तापले का बघायला आपण एक छोटासा गोळा घालून बघूया आणि मंद आचेवरच आपल्याला हे सर्व गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी जरा वेळ लागेल, पण एकदमच गॅस मोठा ठेवून अजिबात तळायचं नाही. हे 1-2 मिनिटात आणि लगेचच होऊन तयार होतील, पण जास्त तेल पण शोषून घेत नाहीत आणि खूप छान मऊ लुसलुशीत गुलाबजामुन आपले तयार होतात आणि तुमचं कौतुकही होईल. नंतर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं, विसरायचं नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला त्याहून विसरायचं नाही. तुमचं एक लाईक मला मोटिवेशन मिळेल आणि भरपूर मैत्रिणींपर्यंत पोचायलाही मदत होईल. आता आणि एक टिप म्हणजे गुलाबजामुन तळून झाल्यानंतर आपण गरम लगेचच पाकात टाकायचं आहे. ते गार करून ठेवायचं, नंतर पाकात घालायचं, असलं काही करायचं नाही. गरम गरम गुलाबजामुन लगेचच पाकात ठेवा, म्हणजे अर्धा तासात किंवा तासाभरात एकदम छान मुरून येतील. अशा प्रकारचे आमचे आजचा स्वीट मऊ लुसलुशीत खव्याचे गुलाबजामुन एकदम तयार आहेत. लगेच ट्राय करा, नक्की कळवा. Thank you.